दिल्लीमध्ये जाऊयात, तिकडे शिवसेनेचे खासदार रवी गायकवाड यांच्यावरील विमान प्रवास बंदी उठण्याची शक्यता व्यक्त केली जाते आणि या संदर्भातला निर्णय झाल्याची माहिती आता सूत्रांनी दिलेली आहे. आज खरं तर लोकसभेमध्ये देखील या सगळ्या संदर्भातला आवाज उठवण्यात आलेला होता आणि त्यानंतर हा महत्त्वाचा निर्णय येतोय. प्रशांत कदम आपल्याबरोबर आहे. प्रशांत, रवी गायकवाडांवरची ही जी बंदी आहे विमान प्रवासाची ती उठवली जाण्याची शक्यता आहे, मात्र काही अटी घालण्यात आलेल्या आहेत का?
प्राजक्ता, अगदी थोड्या वेळापूर्वी या संदर्भातला निर्णय जो आहे तो झालेला आहे. अर्थात त्याची अधिकृत घोषणा मात्र व्हायची बाकी आहे. मुळामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे गायकवाडांनी जे कृत्य केलं त्याचं समर्थन शिवसेनेनं पहिल्यापासून केलेलं नव्हतं. मात्र दोन गोष्टी आहेत. एक तर त्यांच्यावरती सामूहिक जी हवाई बंदी घातलेली होती हवाई कंपन्यांनी, त्याचा एक निषेध शिवसेनेला करायचा होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 308चं कलम, म्हणजे चप्पल न मारल्यानंतर तुम्ही जीवे मारण्याचं कलम कसं काय लावू शकता, या दोन गोष्टींबद्दल शिवसेनेला आक्षेप होता आणि त्याच्याबद्दलच आज त्यांनी दिवसभरामध्ये लोकसभेमध्ये आवाज उठवला. खरं तर आज लोकसभेमध्ये शिवसेना स्टाईल म्हणजे लोकसभेचं कामकाज हे ठराविक साच्यानुसार शिस्तीनुसार चालत असतं. मात्र आज संपूर्ण सभागृहामध्ये दिवसभर एक प्रकारे सेना स्टाईल सगळं वातावरण पाहायला मिळालं. अतिशय आक्रमक असा पवित्रा दोन आठवड्यानंतर का होईना आपण शिवसेनेनं घेतला, कारण याच्या आधी केवळ बैठका, निवेदन अशाच पद्धतीचं सगळं कारभार चालू होता.
हम्म
आज जेव्हा कामकाजाला सुरुवात झाली तेव्हा ठरल्याप्रमाणे रवींद्र गायकवाड यांनी आपली बाजू मांडली. त्याच्यानंतर केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी अतिशय जोरदारपणे गायकवाडांची बाजू लढवली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सभागृहाचं कामकाज संपल्यानंतर जे झालं ते आणखीन अद्भुत होतं. म्हणजे सभागृहाचं कामकाज संपल्यानंतर केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी हवाई वाहतूक मंत्री गजपती राजू यांना घेराव घातला. शिवसेनेचे बरेच खासदार त्या ठिकाणी जमा झालेले होते आणि त्यावेळी गीते हे जवळपास राजू यांच्या अंगावरती धावून गेले होते, म्हणजे अगदी तावातावानं बोलत होते आणि तुम्हाला अशा पद्धतीनं सामूहिक बंदी घालायचा अधिकार कुणी दिला अशा पद्धतीचा सवाल ते विचारत होते.
हम्म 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 हम्म
शिवाय त्यांचं एक वाक्य की जर तुम्ही तातडीनं निर्णय घेतला नाही तर मुंबई विमानतळावरून एकही विमान उडू देणार नाही, या गीतेंच्या विधानाची देखील आज संपूर्ण दिल्लीमध्ये जोरदार चर्चा होती.
हां.
एक त्याच्यानंतर काही बॅकडोर बैठका देखील झाल्या, आधी सुमित्रा महाजन यांच्यासोबत आणि त्याच्यानंतर हवाई वाहतूक मंत्री गजपती राजू यांच्यासोबत देखील. आणि त्याच्यातून तोडगा असा निघाला की रवी गायकवाड हे लोकसभा अध्यक्षांच्या पटलावरती एक पत्र देतील ज्याच्यामध्ये ते असं मान्य करतील की याच्यापुढे माझ्याकडून असं वर्तन होणार नाही आणि त्याच्या बदल्यात त्यांच्यावरची हवाई बंदी जी आहे जवळपास 15 दिवस झाले ती उठवण्यात येईल.
हम्म हम्म
दुसरा मुद्दा जो होता शिवसेनेचा 308 कलमाचा, 308 हे कलम कल्पेबल होमिसाइडचा आहे, म्हणजे जीवे मारल्याचा गुन्हा दाखल झालेला आहे, तो मागे घेण्यासंदर्भातलं देखील आश्वासन गृहमंत्र्यांनी दिलेलं आहे. मात्र ती प्रक्रिया थोडीशी पोलिसी सगळ्या प्रकरणातली असल्यामुळे त्याला वेळ लागेल आणि त्याच्यामधला निर्णय व्हायला थोडासा वेळ लागेल.
हम्म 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 हम्म
पण एक नक्की आहे की आज अखेर शिवसेनेनं आपला आक्रमक बाणा लोकसभेमध्ये दाखवला आणि त्याच्यानंतर ज्या त्यांच्या मागण्या होत्या त्या मागण्यांवरती तरी किमान आता सरकार नमताना दिसत आहे.
नक्कीच. त्यामुळे सेनेचा आक्रमक पवित्रा आज लोकसभेमध्ये पाहायला मिळालेला आहे आणि त्यानंतर त्या आक्रमक पवित्र्यानंतर आता एक पाऊल मागे आलेले आहेत, सरकारकडून एक पाऊल मागे घेण्यात आलेलं आहे आणि ही बंदी उठवण्यात आलेली आहे.
कुठल्याही क्षणी.